नमस्कार, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे तालुका प्रतिनिधी हिंगोली इथून यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की तात्याराव पाटील हिंगोली जिल्ह्यातील सिरसम या गावच्या नागरिकांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयावरच काढला घागर मोर्चा. पाणी द्या, पाणी द्या, जिल्हाधिकाऱ्यांकडे केली केली मागणी. गेल्या अनेक दिवसापासून या मागणीला सुरुवात झालेली आहे. पावसाळा
हो, बोलू नका, थांबा. पूर्वीच पाणी बाणी निर्माण
संपून काही महिनेच झालेले आहेत, हिवाळा संपलेला नाही अजून, तरीसुद्धा या ठिकाणी पाहू शकता आमच्या माध्यमातून
हिंगोली जिल्ह्यामध्ये उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच पुन्हा एकदा पाणीबाणी निर्माण झालेली आहे.
पाण्यासाठी भटकंती होत असलेल्या नागरिकांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयावरच काढला मोर्चा.
पाण्याची भीषण टंचाई जाणवत असल्यानं डोक्यावरती हंडा आणि ढोल ताशा घेऊन या महिला सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचलेल्या आहेत.
आपल्या परिसरातील जाहिराती व बातम्यांसाठी आमचे
आपण का बँड बँड वाजवण्याची वेळ का आली?
आमच्या गावाला पाणी नाही.
प्रतिनिधी तात्याराव पाटील यांच्याशी संपर्क साधा.
जानेवारी महिन्यापासून आमच्या गावचं पाणी गेलेलं आहे.
लाईक करा, शेअर करा.
आम्ही सात आठ महिने आम्हाला पाणी नाही, काय नाही, आम्ही काय करणार? निवेदन आम्ही दिलेलं आहे कलेक्टर साहेबाला. आज आम्हाला बारा बारा दिवस व्हायले, दहा तारखेला निवेदन दिले, सत्तावीस तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं. आम्हाला काय आणखीन पाणी मिळालेलं नाही. तर आमची लवकरात लवकर मागणी आहे की आम्हाला पाणी द्या.
आणि
आम्हाला दुसरं काही नको, आम्हाला फक्त पाणी पाहिजे.
प्लेन झाली, टाकी झाली, का कुठे गेलं मग ते सगळं?
कुठे गेलं आम्हाला माहित आहे का साहेब? ग्रामपंचायतला विचारा तुम्ही, आम्हाला नाही माहित. आमच्या गावाला पाणी अ, आज एक महिन्याच्या वरी दिवस झाले पाणी नाही. माणसं तरसायलेत पाण्यानं, गा- शेताने शे- पाणी चाललेत लोक. ही मागणी भरपूर आमची दिली पाहिजे. जेवढी मागणी आहे पाण्याची दिलीच पाहिजे आम्हाला.
सरकारची जलजीवन मिशन योजना गेली कुठं?
पाणी नाही आमच्या गावात.
कामं करा का पाणी भरा.
विकत घ्या पाणी. पाणी झालंच पाहिजे.
नाही, आडव्या याच्यात घ्या, आडव्या याच्यात, आडव्या याच्यात.
हा, मला सांगा, तुम्ही या महिलांसोबत आक्रमक झाले, का वेळ आली तुमच्यावर इथं कलेक्टरच्या दारामध्ये बँड वाजवायची आणि हंडा घेऊन यायची?
सर, मी भीमराव राजाराम पठाडे, सिरसम निवासी गा नागरिक आहे. मी दिनांक सत्तावीस एक दोन हजार सव्वीसला कलेक्टरला निवेदन दिलं होतं, तहसीलदाराला निवेदन दिलं होतं, बी डी ओला निवेदन दिलं होतं की आमच्या गावामध्ये जानेवारी महिन्यात पाण्याचा तुटवडा पडला. आपण जलजीवन मिशन राबवलं, जलस्वराज्य मिशन राबवलं, जलस्वराज्य मिशनचे अं, एक विहिरीच्या स्रोताचं पाणी आटलं आणि आता जलजीवन मिशन हे जवळपास चार ते पाच कोटीचा ज जलजीवन मिशनचा कार्यक्रम राबवूनही हा कार्यक्रम पूर्ण झालेला नाही. नळ योजना गावात आली, टाकी झाली नाही, पाणी गावात आलेलं नाही आणि हे कार्यक्रम रखडलेला आहे, याच्यामध्ये बंद पडलेला आहे. आता सध्या जानेवारीच्या दुसऱ्या हप्त्यातच गावाला पाणी नव्हतं, त्यामुळं आम्ही कलेक्टर साहेबाला, बी डी ओ साहेबाला, तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं होतं आणि त्यांना इशारा दिला होता की आम्ही दहा तारखेला दहा तारखेपर्यंत जर पाणी आलं नाही, दहा फेब्रुवारीपर्यंत, तर आपल्या कार्यालयावर घागर मोर्चा आणू. त्यामुळं आम्ही घागर मोर्चा घेऊन इथं कार्यालयावर आलेले आहेत.
हो, या सगळ्या महिला आहेत. पुन्हा एकदा मी दाखवेल की डोक्यावरती हंडा आहे आणि प्रचंड संतापलेल्या या सगळ्या महिला आहेत.
सरकारची जलजीवन मिशन योजना नेमकी गावामध्ये कुठे गेली असा प्रश्न या महिला विचारत आहेत आणि कलेक्टरच्या दारामध्ये या महिलांनी आता एल्गार पुकारलेला आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? प्रशासन जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. पाणी द्या, पाणी द्या, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, अहो पाणी द्या, पाणी द्या, अहो पाणी द्या, पाणी द्या. कलेक्टर साहेब जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. अहो पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. आमदार साहेब जागे व्हा, जागे व्हा. अहो पाणी द्या, पाणी द्या, गावी पाणी द्या. आमदार साहेब पाणी द्या, अहो पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. अहो जागे व्हा, जागे व्हा. पाणी पाणी द्या.
पाण्याचा न्याय झालाच पाहिजे. पाणी आम्हाला
हो सर, येऊ द्या.
येऊ द्या आम्हाला.
आम्ही निवेदन दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आम्ही. का नाही
हो, पाण्यासाठी बोलायला
आम्ही आम्हाला पाणी पाहिजे. काही असू द्या, जनतेच्या पुढे सगळ्यात महत्त्वाचं जनता आहे. जनता उपाशी पाणी
तुम्हाला पाणी नाही तर कोणी काय केलं?
पहिले जनतेला प्राधान्य द्या.
गजानन घुगे म्हणलं की पाचशे लोकांना प्रोटोकॉल नाही आणि आम्हाला कसा प्रोटोकॉल जाते? आमच्या प्रतिनिधी आहे, त्याला प्रोटोकॉल नाही, आम्हाला प्रोटोकॉल आहे का?
आणि ज्या इन्स्पेक्शन करून घेतली होती आणि ते चालू करून घ्यायला सांगितले होते, परंतु ते आजपर्यंत योजना चालू झाली नाही. आणि आता त्याच्यामध्ये एक तात्पुरता त्यांनी पर्याय सांगितलेला आहे की काहीतरी आपला एक बोर अधिग्रहण करू शकतो आणि बोर अधिग्रहण वरून ते मग योजना चालू करू शकतो. तिकडे सप्लाय
या बाई.
यावर्षी तर पाणी येणं शक्य नाही, आम्ही बी समजतो, पण किमान पुढच्या वर्षी तरी तिथून पुढे वीस वर्षी पाणी येईल.
आता सध्याचा प्रश्न
सध्याचा आपण सांगितलं दोन बोर.
तात्काळ पाण्याची आवश्यक गरज.
हा सर, आज
आणि पंधरा
गरीब माणसं आहे सगळे, आणि मजुरीला जावं का पाण्याला जावं?
पंधरा तारखेपर्यंत जर पाणी नाही आलं सर, सिरसमच्या ग्रामपंचायत
मजूर आहे, मजूर लोक आहे सगळे.
एका महिन्यापासून पाणी नाही आम्हाला.
थांबाई, आम्ही सिरसमच्या ग्रामपंचायतवर साखळी उपोषण चालू करणार आहे. याला सर्वस्व प्रशासन जबाबदार राहील आणि आपण जबाबदार राहू.
नाही, ती वेळच येणार नाही.
हो, मामा.
कारण आम्हाला तात्काळ
साहेबांना एका महिन्यात सांगू द्या काय परिस्थिती आहे, तुम्ही दोन मिनिटं.
बोलते.
एक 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 जण बोला.
तुमच्यामुळे सगळं डिपार्टमेंट एक मावशी उभं राहून सांगा.
बोल, पटापट बोल बोला.
पाण्यासाठी तुम्हाला काय
म्हणलं आपल्या माझं नाव चतुराबाई उत्तम पाईकराव, राहणार सिरसम. असा सिरसमला पाण्याचा टंचाई आहे की पाणी आम्हाला महिना झालं पाणी नाही. माणसं सगळे रानू आणि हिंडायले तर इकडं पाणी आणि तिकडं पाणी, काम करावं पाणी आले गरिबानं का पाणी आणा, कोणालाच पाणी नाही. इतके परेशान आहेत माणसं. आणि पाणी आम्हाला आता ही मागणी जी मागली आम्ही ती पाणी आमची आ- मागणी तुम्ही मंजूर करा आणि लगेच पाणी आम्हाला द्या.
महिन्यापासून आहे, बारा मासेच बोंब आहे.
आम्हाला आम्हाला पंधरा तारखेपर्यंत पाणी जर जर नाही आलं तर आम्ही ग्रामपंचायतला साखळी उपोषण करू, अन्यथा कलेक्टर ऑफिसला साखळी उपोषण करू.
नाही, आता तर
पैशावाले लोक टँकर विकत घेतात ना, गरीबांना
गरीबाचा प्रश्न नाही.
पाण्याची फार नितांत गरज आहे. आता हे आम्हाला काम करायचं, पोट भरायचं का पाणी ब- हे करायचं? शासन पाच किलो राशन देते, पाच किलो राशन मध्ये पोट भरत नाही. काम करणं ही अत्यंत निकडीची गरज आहे. पाणी नाही भेटलं तर काम कसं करणार?
काम टाकून आलो आम्ही, पाणी नाही.
आणि आम्ही सत्तावीस तारखेला निवेदन दिलं, त्या निवेदनावर पाणी आलं नाही. एक दहा बारा दिवसाचा, पंधरा दिवसाचा अल्टिमेटम देऊनही पाणी आलेलं नाही.
तीन दिवसात
मग चार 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 पाच पाच कोटी प्र- शासनाचे, भारत सरकारचे पैसे खर्च करून जर पाणी भेटत नसेल गावाला तर आम्ही करायचं काय?
मग याच्यानंतर आम्हाला इच्छा मरण हा प्रश्न ब- मांडावा लागेल तुमच्याकडे. पाणी पाजत नसाल तर मग इच्छा मरण मागावं लागेल. मग त्यावेळी तुम्ही आम्हाला मग धारेवर धरसाल की तुम्ही आम्हाला डायरेक्ट इच्छा मरणाचं प- हे कसं काय द्यायले.
दोन पलाट
सर, शेवटी पर्याय नाही ना. कारण काय की पाण्याचा प्रश्न झाला, पाणी नसल्यामुळं समजा गाव हाल आहे.
सगळ्या गावालाच नाही.
आणि आजची परिस्थिती अशी आहे की गावातली जी सरपंचाची बॉडी होती, काल नऊ तारखेला सरपंचाची बॉडी संपलेली आहे. आता इथून पुढे प्रशासक येणार आहे. आता प्रशासक काय करणार आहे? गावातले गावकरी.
याच्यावर.